परभणी न्यायालय कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्याच्या मागणीसाठी परभणीच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान सोमनाथला न्याय देऊ असं आश्वासन देखील देण्यात आलं होतं. परंतु हे होत नसल्याचा आरोप करत परभणी येथे दलित संघटनांच्या वतीने सरकारविरोधात पत्रकार परिषद घेऊन लॉंग मार्चची घोषणा करण्यात आली होती. परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढून मंत्रालयावर मोर्चा नेणार असल्याचं आशिष वाकोडे यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं आहे. येणाऱ्या 17 तारखेला हा मोर्चा मुंबईकडे रवाना होईल. यामध्ये विविध दलित संघटना, नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असे देखील यावेळी सांगण्यात आलं आहे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आमची भेट झाली. त्यांना हे सर्व प्रकरण आम्ही सांगितलं. त्यांच्याकडे जी माहिती होती ती सर्व चुकीची माहिती होती. त्यांनी सुद्धा ॲक्सेप्ट केलं की मला चुकीची ब्रिफिंग भेटलेली आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितले या प्रकरणामध्ये आम्ही लवकरच तुम्हाला न्याय मिळवून देऊ, 2-4 दिवसामध्ये काहीतरी या प्रकरणाचा छडा लावू. पण काहीही यात होत नाही. पण राज्य सरकारला मला वाटत नाही की या प्रकरणाचे जे पोलीसवाले दोषी आहेत त्यांना वाचवण्याचं काम हे महाराष्ट्र राज्य सरकार करते. त्यामुळं आम्हाला आता कोणाकोण अपेक्षा राहिली नाही. त्यामुळं न्याय मिळण्यासाठी आता आम्ही स्वतः मुंबईकडं 17 तारखेला निघणार आहोत, पायी पायी निघणार आहोत आणि मंत्रालयावर जाऊन आमचा मोर्चा तिथं धडकणार.
आमदार सुरेश धस साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता, आपल्यासोबत आहे म्हणून बोलले होते.
आमदार सुरेश धस साहेबासोबत आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. त्यांनी आम्हाला मुंबईला त्यांनीच घेऊन गेले होते आणि महाराष्ट्रामध्ये ज्या 2-3 घटना घडल्या त्या सर्वांना न्याय देण्याचं काम करायला, पण राज्य सरकारची कुठलीही इच्छा दिसत नाही या परभणी प्रकरणामध्ये. जसा बीड प्रकरणामध्ये आरोपीला पकडण्यात आलेले आहे, त्यांना मकोका लावण्यात आलेला आहे, कारवाई झालेली आहे, म्हणजे त्यांना न्याय देण्याचं काम त्यांनी सुरू केलं. पण परभणीमध्ये सोमनाथला पोलीस स्टेशन पोलीसच्या कोठडीमध्ये मृत्यू झाला त्याचा, त्याला सुद्धा न्याय भेटला पाहिजे. पण राज्य सरकार परभणीच्या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे लॉंग मार्च.
खासदार चंद्रशेखर
खासदार चंद्रशेखर आझाद या लॉंग मार्चमध्ये सामील होणार आहेत. आम्ही जसा लॉंग मार्च काढणार आहोत तसं ते कुठेही येऊ शकतात, मग जिंतूरपासून येतील किंवा औरंगाबादपासून येतील, पण ते या लॉंग मार्चमध्ये सामील होणार आहेत.
मोठं नियोजन आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.